आपण बघत आहात ए न्यूज मराठी आपला आवाज आपली ताकद सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा ए के नांदेड जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र माहूरगड येथे बगरीतून बावन जणांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे एकादशीनिमित्त ठाकूरबाबा यांनी सुरू केलेल्या वारीत मोठ्या प्रमाणावर दिंड्या माहूरगडावर दाखल होत असतात दिंडीत हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळा बुद्रुक आणि वरुड या दोन गावातील दिंड्या सहभागी झाल्या होत्या बगर खाल्ल्याने या दिंडीतील बावन्न भाविकांना मळमळ उलट्या आणि चक्कर असा त्रास होत होता तात्काळ या सर्व भाविकांना माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे सध्या या भाविकांवर उपचार सुरू असून यातील चार जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती तहसीलदार किशोर यादव यांनी दिली यात्रेनिमित्त हिंगोली जिल्ह्यातील जवळ बुद्रुक तालुका शेंगाव येथून पायी दिंडी आली होती त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे असे एकूण बावन्न पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत त्यापैकी बत्तीस पुरुष आहेत व वीस महिला आहेत या एकूण बावन्न पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी चार हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक वाघमारे यांनी मला दिली आहे ए के पी न्यूज साठी ब्युरोचीफ अनवर खान पठाण नाशिक